पाडू असं म्हटलेलं आहे.
नाही, तर जयंत पाटील साहेब फार विसरभोळ्या स्वभावाचे फार मोठे नेते. त्यांना महाराष्ट्रातल्या अनेक अशा कार्यकर्त्यांचा विसर पडलेला आहे आणि त्या विसर पडल्यामुळे ते म्हटले असतील असे बुरटे आमच्यातनं चालले गेले. महान नेत्याचं हे कर्तृत्व आहे
अरे खाली घेणार रे, ते तोंडात दिसतो ना नितीन.
आणि त्या कर्तृत्वामुळेच ते अनेक कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातून विसरून गेलेले आहेत की किती कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले. आता प्रश्न हा पडलेला आहे, बुरटे राहिलेले आहेत का बुरटे सोडून गेलेले आहेत? हे 4 जून नंतर आता महाराष्ट्रातली जनता त्यांना दाखवून दिली.
हो, संजय राऊतांनी म्हटलंय की जे गद्दार आहेत, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेने असतील, या गद्दारांना गाडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
नाही, आता संजय राऊत साहेबांचं जळगावला मी काल भाषण ऐकलं, थोडंफार त्यांच्याविषयी मला माहिती मिळाली. संजय राऊत साहेब तुम्ही म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत आणि तू म्हणण्याची माझी संस्कृती नाही आहे.